अध्यक्ष महोदय, सिस्का LED कंपनीचे संचालक असल्याचे भासवून टोरेस या कंपनीच्या माध्यमातून मे प्लॅटिनियम हर्न प्रायव्हेट लिमिटेड मोनाईचे खडे विक्रीच्या आमिषाने अंदाजे 19,432 गुंतवणूकदारांची एकूण 189.28 कोटीची फसवणूक केल्याचे स्पष्ट झालेले आहे. खरं तर या ठिकाणी गोरगरीब सामान्य नागरिक त्या ठिकाणी गुंतवणूक करत असतो, त्याला मोठा परतावा मिळावा अशी त्याची सद्भावना असते, परंतु त्याच्या पदरी त्या ठिकाणी खरं तर फसवणूकच येत असते. या प्रकरणामध्ये आतापर्यंत किती गुन्हे दाखल झालेले आहेत? माझा दुसरा प्रश्न असा राहील की आर्थिक गुन्हे शाखा पुणे यांच्याकडे सिस्का कंपनी LED कंपनीचे मालक असल्याचे भासून दाखल झालेल्या तक्रारीमध्ये अर्जदाराने एकट्यानेच 7 कोटी 20 लाख रुपयाची फसवणूक झाल्याचा दावा केलेला आहे. या तक्रारीमध्ये सध्या या प्रकरणाची कशा प्रकारे तपास करत आहे, आजची स्थिती काय आहे, सदर प्रकरणामध्ये तपास कोणत्या टप्प्यावर आहे? आणि तिसरा माझा प्रश्न आहे की 1 तारखेला, म्हणजे हा जरा दुसरा आहे परंतु फसवणुकीचाच आहे, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये बरोबर 1 तारखेलाच तो प्रकरण घडल्यामुळे खरं तर त्या प्रकरणामध्ये एक प्रश्न वेगळा आहे, परंतु आपण त्या ठिकाणी तपासामध्ये आदेश द्यावे म्हणून तो एक प्रश्न मी या ठिकाणी उपस्थित करत आहे. मतदारसंघातील धायरी गावामध्ये श्री ज्वेलर्स या सराफ व्यावसायिकाने सुवर्ण बिशी नावाची योजना सुरू केली. खरं तर त्या ठिकाणी भाजीवाले असतील, टपरीवाले असतील, गोरगरीब सामान्य नागरिकांनी त्या ठिकाणी त्या सुवर्ण बिशीमध्ये त्या ठिकाणी पैशांची थोडीफार गुंतवणूक त्या ठिकाणी केली. खरं तर त्या ठिकाणी त्यांनी तक्रार 1 तारखेला दाखल केली, परंतु 1 तारखेला तक्रार दाखल केल्याच्या नंतर खरं तर त्याचा तपास जलद गतीने होणं अत्यावश्यक होतं, परंतु त्याची FIR घेण्यासाठी कमीत कमी त्यांना 9 दिवस वाट पाहावी लागली. त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याने योग्य तो तपास करणं अपेक्षित होतं, परंतु वेळेअभावी तो तपास वेळे झाला नाही. त्यामुळे खरं तर तो सराफ असेल, तो व्यावसायिक असेल, तो बिशी त्या ठिकाणी ज्यांनी सुरू केलेला व्यवसाय तो त्या ठिकाणी त्यांनी पलायन केलेलं आहे.
खरं तर त्या संदर्भामध्ये आपण तपास यंत्रणेला काय आदेश देणार आहात का की या ठिकाणी जी तपासाची यंत्रणा आहे ही तपासाची यंत्रणा जलद गतीने होऊन त्या ठिकाणी जो बीसी व्यवसाय करत आहेत त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि असे जे सुवर्ण किंवा सोन्याच्या दुकानामध्ये जे बीसीचे व्यवसाय आज राजरोसपणाने चालत असतात त्याला काय शासनाची किंवा कोणाची परवानगी लागते का, त्याच्याबद्दल आपण काय तशी परवानगी घेण्याचं धोरण आणणार आहेत का, असे माझे 3 प्रश्न.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी
मंत्री महोदय.
जो मूळ प्रश्न जो उपस्थित केलेला आहे तो म्हणजे सिस्का LED कंपनीच्या संचालकांनी पैसे दुप्पट देऊन असा आमिष दाखवून फसवणुकीचा प्रयत्न केला असं त्यांचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी माहिती देऊ इच्छितो की सिस्का LED कंपनीच्या आपण ज्या व्यक्तीच्या बाबतीत तक्रार दाखल केलेली आहे असं जी माहिती दिलेली आहे त्या व्यक्तीचा सिस्का LED कंपनीशी कुठलाही संबंध ज्यावेळेला गुन्हा घडला त्यावेळेला नव्हता. ती व्यक्ती ही सिस्का LED कंपनीची या पूर्वीची संचालक होती. आता सिस्का LED company ही SLDC मध्ये गेलेली असल्यामुळे त्या दृष्टीने कारवाई चालू आहे. आणि जी काही 7 कोटी 20 लाखाची फसवणूक झाली अशी जी तक्रार दाखल आहे त्याचा आणि टोरेसचा अध्यक्ष महोदय कुठलाही संबंध आढळून आलेला नाही. टोरेस चं जे प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये MPID ॲक्टनुसार आपण त्याच्यावरती आपण कारवाई करतोय आणि MPID ॲक्टनुसार जे काही डायरेक्टर्स आहेत त्यांच्यावरती आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि मला वाटतं टोरेसच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय मागीलच अधिवेशनामध्ये विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला होता, लक्षवेधी मांडली गेली होती, संपूर्ण माहिती आपण त्याच्यावर दिलेली आहे. तरी सुद्धा मागील 3 महिन्यामध्ये जी काही आपण प्रोग्रेस त्याच्यामध्ये प्राप्त केलेली त्याच्यामध्ये जे काही त्याची टोरेसच्या कंपनीची मालमत्ता जप्त करणं MPID ॲक्टनुसार ती कारवाई चालू आहे. पुढच्या 8 महिन्यामध्ये ही कारवाई पूर्ण करा असे आपण निर्देश दिलेले आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, टोरेसच्या प्रकरणाची व्याप्ती ही मोठी असल्यामुळे अर्थात त्याला कालावधी आपण निश्चित सांगता येणार नाही, परंतु MPID ॲक्टनुसार त्याच्यावरती कारवाई करणं चालू आहे. तिसरा प्रश्न जो सन्माननीय सदस्यांनी आता इथे माहिती देऊन उपस्थित केला आहे त्यामध्ये प्रश्न म्हणजे त्याचा प्रादुर्भाव नाही, परंतु आपल्याकडनं सगळी माहिती आपण मला माझ्या दालनामध्ये आपण द्यावी, त्याच्यावरती अर्थातच पोलीस विभागाकडनं योग्य ती कारवाई करण्यात येईल.
अध्यक्ष महाराज.